हॅलो, जय शिवराय सर.
जय शिवराय, जय शिवराय. बोला.
सर, तुम्ही सांगितल्याप्रमाणे सात तारखेपर्यंत आपल्याला चांगलं ढगाळ वातावरण पाहायला मिळालं.
हां हां हां.
आणि आता बऱ्याचशा शेतकऱ्यांच्या माध्यमातून असे सुद्धा आपल्याला फोन लावण्यात येत होते की सरांनी सांगितल्याप्रमाणे म्हणजे साधारणतः आपल्याला ऊन पाहायला दिसत आहे.
हं, हं.
तर सर, आता पुढील काय कंडिशन राहणार? कारण की तुम्ही मागील व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की एक लो प्रेशर बंगालच्या उपसागरामध्ये बनणार आहे.
हो हो.
तर काय अपडेट राहणार सर आता पुढची?
नक्कीच. बघा, सध्या बंगालच्या उपसागरामध्ये त्या दोन दिवसामध्ये म्हणजे आठ नऊ तारखेला लो प्रेशर सक्रिय होत आहे, त्यामुळे दक्षिण भारतावरती त्याचा पाऊस ॲक्टिव्ह होणार आहे.
हो. हां.
पावसाची तीव्रता काही ठिकाणी जास्तही असणार आहे, पण तो भाग वेगळा आहे. आंध्र प्रदेश, तमिळनाडू, केरळकडील भाग हा तिथे मोडतोय.
हो. हो.
महाराष्ट्रावरती याचा परिणाम धुई, धुकं, क्वचित अशा प्रकारच्या कुठेतरी धारा उतरणं, पाऊस पडणं अशा गोष्टी घडणार आहे. सर्वदूरची व्याप्ती नाही आहे. एक दोन ठिकाणचा हा विषय आहे, कुठे मोठे सटकारे वगैरे पडणं.
बरोबर. हो.
आणि वातावरणातला जो काही धुळीचा आणि धुकीचा प्रादुर्भाव आहे तो आज काही ठिकाणी दोन दिवसासाठी कमी होणार आहे, परत तो ॲक्टिव्ह होणार आहे.
हां.
पण महाराष्ट्रामध्ये मी मागीलही तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगितले, रेकॉर्डिंगमध्ये सांगितले आठ दिवसापूर्वीच की एक अकरा बारा तारीख अशी येणार आहे की भयंकर आभाळ आणि भयान असं धुळीचं धुक्याचं वास्तव्य आपल्याला तिथे पाहायला मिळणार आहे.
हो. बरोबर.
हां, ज्या शेतकऱ्यांनी गंजा लावल्यात सोयाबीन सॉरी तुरीच्या, त्या शेतकऱ्यांनी खळे करण्याची पण तयारी ठेवू शकता, कारण की क्वचितच असे एखाद्या ठिकाणी पावसाची शक्यता राहू शकते.
हो.
नांदेड, सोलापूर, सांगली असा भाग, नाशिक क्षेत्र, पुणे क्षेत्रसुद्धा धारा उतरण्याची शक्यता आहे, पण सर्वदूरची व्याप्ती नाही आहे.
हं.
सगळ्यांनीच घाई करावी असं काही त्याच्यामध्ये दिसत नाही आहे. पण एक आभाळाचा धाक असा आहे त्या दिवशी की आता एका दोन ठिकाणी कुठे पडेल हे सांगणं कठीण आहे, पण जिल्ह्यानुसार सांगायचं झालं तर लातूर, सोलापूर, सांगली, परभणी, त्याबरोबर नाशिक, पुणे हा भाग त्यामध्ये, आणि विशेष करून ह्या दोन दिवसामध्ये म्हणजे सहा नंतर सात आठ ही जी काही तारीख येते त्या तारखेला धुळे जिल्ह्याच्या पश्चिमेकडील, नाशिक जिल्ह्याच्या उत्तर पश्चिमेकडील भागांमध्ये सुद्धा पावसाची शक्यता राहू शकते.
बरोबर आहे सर. हां.
दहा पाच गावांना बारीक सारीक का होईना, तर ह्या उद्या हा पण अंदाज लक्षात घ्यायचा आहे.
हो.
आणि नंतर महाराष्ट्रावरती धुळीचं संकट जे सांगितलं तुम्हाला अकरा बारा तेरा ही जानेवारी तीन दिवस जे आहेत ते आहेच.
हं.
यामध्ये काही ठिकाणी हलक्या वगैरे सरी मराठवाडा, विदर्भ आणि पश्चिम महाराष्ट्र होऊ शकतात.
हो.
व्याप्ती कमी आहे पण मोजक्या ठिकाणी आहेच, त्यामुळे ती गोष्ट गाफील ठेवणं चुकीचं आहे.
हं, हं. हां. बरोबर सर.
तर हे झालं संकट की आता टेम्परेचर आणि थंडीचा प्रादुर्भाव उद्यापासून थंडी सकाळपासून वाढणार आहे. आजही ती जाणवली होती, उद्याही वाढणार आहे, दोन चार दिवसासाठी वाढेल. परत आभाळामुळे कमी होईल अकरा बाराला. परत संक्रांत झाली की मग गरमीची लेवल एक थोडीशी टिकून राहील अशी पद्धत होणार आहे.
हां, हां, हां.
सतरा अठरा एकोणीस वीस एकवीस तारखेला हे अशा प्रकारचं आहे.
हो. हो. आणि सर, तुम्ही मागील व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी कमेंट करा, तर दोन शेतकऱ्यांच्या आपल्याला महत्त्वाच्या कमेंट आलेल्या होत्या.
तर सर, जे पहिल्या शेतकऱ्यांचे कमेंट आहेत ते त्यांचं म्हणणं आहे की तुम्ही दोन हजार सव्वीसचा अंदाज यापूर्वी दिला, परंतु त्यांचं असं म्हणणं होतं की परत दा परत आम्हाला एकदा दोन हजार सव्वीसचा अंदाज सांगा, म्हणजे कसं राहणार?
नक्कीच. आता बघा, विविध माध्यमातून दुष्काळाचे संकेत स्पष्ट केले आहेत. आता स्कायमेटने देखील काल एक अंदाज दिला आहे की अल निनोचा प्रादुर्भाव आहे, पण अल निनोचा प्रादुर्भाव हा होणार आहे हे मी सुद्धा बोलतोय, पण तो परतीच्या पावसावरती परिणाम करणार नाहीये.
हो.
त्यामध्ये जे आता ह्या वर्षी आपल्याला पाहायला मिळेल की रेकॉर्ड ब्रेक, चांगल्या पंचवीस पन्नास साठ वर्षाचा रेकॉर्ड तोडणारा पाऊस या वर्षी झाला आहे.
हो हो.
तर जर गतवर्षीप्रमाणे जसं दोन हजार तेवीसमध्ये चोवीसमध्ये पावसाळी वातावरण राहायचं आहे, ते वातावरण ह्याही परतीच्या पावसामध्ये असतं. आणि एक अजूनही समजून सांगतो की जून, जुलै, ऑगस्ट हे जे काही महिने असतात हे महिने वाऱ्याचा जोर पश्चिम महाराष्ट्रामध्ये, दक्षिण महाराष्ट्रामध्ये, मराठवाड्यातही आता ते वाढले आहे, बीड वगैरे भागात सुद्धा, आणि इकडे जाफराबाद, भोकरदन साईड, कन्नड साईड, धुळे, नंदुरबार, शहादा साईड सुद्धा, जळगावसह याचा वाऱ्याचा जोर त्या महिन्यामध्ये राहत असतो.
हं. हो. हं.
कोणता? जून, जुलै वगैरे. इथे काय होणार आहे की पेरणी थोडी रिस्कफुली राहील.
हो, बरोबर.
आपल्याला वातावरणाचा अंदाज लक्षात घेऊनच त्यावेळेस आपल्याला पेरणी करावी लागेल. त्या त्या दोन तीन महिन्यामध्ये विहिरीला पाणी असा पाऊस होतच नाही आहे.
हो.
झाला तर मे महिन्यामध्ये अवकाळीचा पाऊस येत असतो. हे दरवर्षी आपण पाहतोय, कधी येतोय कधी नाही. दोन हजार पंचवीसमध्ये मे महिन्यातच विहिरीच्या आकाराला आल्या होत्या. पण ह्या वर्षी काय होणार आहे, मे महिन्यातला पाऊस ॲक्टिव्हिटी जरा कमी आहे. ह्या वर्षी मार्च एप्रिलमध्ये ॲक्टिव्हिटी जास्त राहील.
हां.
त्यामुळे स्पष्ट दुष्काळासारखी परिस्थिती पाहायला मिळते जून जुलै वगैरे, पण दुष्काळ नाही का की रिटर्न मान्सून आपल्या हिवाळा भरणापुरता पाऊस बऱ्याच ठिकाणी ऐंशी सत्तर टक्के भागांची इच्छा पूर्ण करणार आहे.
हो.
आणि आता आपल्याला सवय अशी झाली की उन्हाळ्यात पाणी जर चांगलं मिळालं तर आपल्याला म्हणजे इतका पाऊस झाला की उन्हाळ्यातही पिके आपली आली पाहिजे, पाडव्यापर्यंत म्हणा वगैरे वगैरे, ऊस वगैरे उत्पादक शेतकऱ्याची इच्छा असते.
हो.
त्या इच्छेला कुठेतरी गदा लागणार आहे, कारण की त्या लेवलचा पाऊस दोन हजार पंचवीस सारखा अवकाळी पाऊस पुढच्या वर्षी नाही आहे. क्वचित काही भागामध्ये तो पडेल सुद्धा, पण सरासरी जर बघितली आपण तर खूप कमी आहे.
हो.
आणि दोन हजार सव्वीस हे वर्ष एवढंही एकोणीसशे बहात्तर सारखं किंवा लयच दुष्काळ आहे असं नाही आहे, तितकं घाबरू नका.
बरोबर. हां.
येणाऱ्या काळामध्ये तुम्हाला या गोष्टी अजूनही स्पष्ट होतील. जो आपला पाच मार्चचा रिपोर्ट असतो शिक्कामोर्तब करणारा, टक्केवारी सांगणारा, त्यामध्येही अजून स्पष्टता आहे.
हो. हो.
पेरणीपूर्वी किंवा पेरण्या फसतील अशा मार्गदर्शन तुम्हाला माझ्याकडनं तर होणारच नाही. पण आता सहा महिने म्हणजे अर्धा साल अजून बाकी आहे, त्या सालाची ह्या गोष्टीला धरून तुम्ही आजपासून हाकू नका. हां, मात्र नियोजन करू शकता. काही लोक ऊस लागवड कर लागवड करतायत की बाबा आम्हाला पुढच्या वर्षी पाऊस कमी सांगितला आहे त्यामुळे लागवड क्षेत्र कमी करावं, हे तुम्ही गोष्टी करू शकता. ऑलरेडी भरपूर उत्प उत्पादन ऊसाचं झालं आहे, त्यात एक ते रेट वगैरे किंवा कारखाना लोक गेल्याची शक्यता कमी आहे. पण पुढच्या वर्षी पाऊस कमी राहील, दोन वर्षामध्ये पीक प्रोडतं, पण एका वर्षात घेतलं पुढच्या वर्षी मोडायचं काम पडत ते प्रोडत नाही. अशा हिशोबाने तुम्ही आजच्या ह्या अंदाजावरती नियोजन करू शकता. पण असं नाही की लगेच डायरेक्टली ह्या गोष्टी होईल. आता तुम्हाला मी हे पण सांगतो, जसं जसा पावसाळा होईल हेच लोक बियाणं औषधं खरेदी होण्यासाठी परत म्हणतील की पावसाळा चांगला आहे. त्यामुळे अजून खूप तफावत आहे.
बरोबर.
पाच मार्चपर्यंत तुम्ही फक्त थांबले जा, तुम्हाला असं मार्गदर्शन करेल की तुम्हाला त्याचं नुकसान वाटणार नाही. आणि शेवटी मी पण देव नाही आहे, त्यामध्ये एक दहा पाच पर्सेंट मागे पुढे होईल, पण नक्कीच तुम्हाला जे सांगितलं ते घडणार आहे. हा विश्वास गेल्या वर्षी जसा दिला आहे तो ह्या दोन हजार सव्वीसमध्ये पण देईल.
बरोबर.
दुसरा कोणता प्रश्न ते पण घेऊया आपण.
बरोबर सर. आणि सर शेतकऱ्यांच्या माध्यमातून दुसरा प्रश्न असा आलेला आहे की आता आम्ही तूर काढून व कपाशी काढून आम्ही गहू पेरणी करत आहोत, तर मग थंडी कशी राहणार पुढे, की मग ढगाळ वातावरणच आपल्याला पाहायला मिळेल?
हे बघा, थंडी तर आता बघा दोन चार दिवसासाठी चांगली, दोन चार दिवसासाठी कमी, हे तुम्हाला मागच्या पण रेकॉर्डिंगमध्ये सांगितलं आहे.
हो.
आणि विषय विनंती अशी आहे, गहू तुम्ही करा, गव्हाचं उत्पादन तुम्ही अजूनही घ्या, कारण की पुढच्या वर्षी गव्हाला काही काही भागांमध्ये पाणी मिळेल याची शक्यता कमी आहे. भलेही मी म्हणतोय तुम्हाला की पाणी भरपूर मिळणार आहे वगैरे आहे, पण ह्या वर्षीसारखं पाणी नाही. आज क्वचितच बऱ्याच शेतकऱ्यांना गहू होत नव्हते, पाण्याचा अभाव वगैरे वगैरे, तर ह्या वर्षी जिथे गहू होत नाही तिथे पण गहू व्हायला लागलेत, पण जिथे होत नव्हते तिथे पुढच्या वर्षी तर होणार नाही असं पावसाची परिस्थिती आहे.
बरोबर.
कारण की सरकी उपटून गहू करणं हे गोष्टी पुढील वर्षी थोड्या कमी क्वचितच पाहायला मिळतील. हिवाळा भरणामध्ये गहू करणारे शेतकऱ्यांचे गहू पुढच्या वर्षी शंभर टक्के येणार आहे, त्याच्यावरती मी ठाम विश्वास देतोय.
हो.
पण आता तुम्ही गहू न करता दोन वर्ष गहू उत्पादन आपल्याला पुरेल असं तुम्ही आत्ता करा. बोलण्यातून असा अर्थ काढू नका की खरंच खूप कडक दुष्काळ आहे, एवढा दुष्काळ नाही. पण ज्या शेतकऱ्यांना क्वचितच अशा सालामध्येच पाणी भरपूर येतं आणि अशा सालामध्येच त्यांना गहू वगैरे जे उन्हाळी पिकं घेता येतात ते पुढच्या वर्षी घेता येणार नाही. फक्त हिवाळा भरणं पूर्ण चांगले होतील आणि इतकंही जास्त प्रमाण नाही आहे की सगळ्यांनाच घेता येणार नाही.
हं, हं.
पुढच्या वर्षीसुद्धा हिवाळा भरणं ज्यांच्या भागामध्ये पाण्याचा मोठा स्रोत असतो, धरणं वगैरे, अशा शेतकऱ्यांना सुद्धा ते क्वचितच चांगल्या पद्धतीनं उत्पादन पुढच्या वर्षी काढता येणार आहे. पण एवढं मात्र ठाम सांगेल की घाबरू जाऊ नका तुम्ही, जोपर्यंत माझा पाच मार्च रिपोर्ट येत नाही तोपर्यंत घाबरू नका, हे तुम्हाला मी ठाम सांगतोय.
बरोबर. बरोबर सर. आणि सर तुम्ही दोन हजार पंचवीसमध्ये सुद्धा शेतकऱ्यांना ठाम अंदाज दिलेला होता आणि तुम्ही सांगितल्याप्रमाणेच घडलं सुद्धा, आपल्याला दोन हजार पंचवीसमध्ये पाहायला सुद्धा मिळालं तसंच. तर ओके, धन्यवाद सर, तुम्ही शेतकऱ्यांना एक महत्त्वपूर्ण आणि डिटेलमध्ये माहिती दिल्याबद्दल.
हम्म, हम्म. नक्की दादा.